मित्र हो, सिद्धनाथ केसरी आदत बैल मैदान आहे आज 14 तारखेला. त्या मैदानात फायनलसाठी पात्र बैल आहेत, ते आपण कोण कोण आहे ते बघूया. त्यामध्ये नवीन चेहरे काय उदयास आलेत. तर तास नंबर 1 वरती पहिली गाडी आहे महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाई गायकवाड यांचा सुंदर आणि सुलतान ही घरचीच गाडी आहे. काय सांगशील भाई या गाडीविषयी?
काय नाही, गाडी दोन्ही फेरे चांगली पडली आमची मधनं.
हां.
फायनलला कडे लागली.
अरे घरचाच आज पळवायचं कसं काय?
घरचं आज आमचं अचानक नियोजन झालं घरची गाडी पळवायची.
हां.
त्यामुळे ह्यो बी नवीन घेतलेला, एकच मैदान पळला होता आमच्याकडे.
बर.
शेट म्हणले घरचीच गाडी हाणून, मग हाणली घरची गाडी.
होय ना? तिन्ही फेर आप्पा तुम्हीच आणली गाडी?
हो तुम्ही.
होय. आता एक नंबरवरून आली ना?
आता आली, कडून आली.
आता कडला उजवीला कोण झोपायचा आहे?
हे आता पळते सुलतान.
आता सुलतान उजवीला झोपायचा आहे पब्लिकला आणि सुंदर आतून झोपायचा आहे.
हा, उजव्या पब्लिक. हे आता सुंदर आता.
बरं, शुभेच्छा असतील. तात्या नमस्कार.
नमस्ते.
काय आज घरची गाडी पळवायचा निर्णय घेतला तुम्ही?
काय दुसऱ्याची मागण्यापेक्षा म्हणलं आपली पळून बघूया काय होतंय काय नाही, नाही पळावली घरची मग.
हां. होय ना? बर. मित्र हो, दत्ताभाऊंचे मोठे बंधू आहेत. काय सांगचाल दादा?
गाडी छान पडली, गटाला बी चांगली गाडी पडली आणि सीमेला बी गाडी चांगली गटून गाडी पडली अगदी.
हां हां.
आणि आता तर एक नंबर तास लागलेले आहे.
होय. हां.
आता बघू आता काय होईल ते नशिबाने.
ते काय का असणार, पण आज घरचा साज आणि दोन्हीही नवीन खरेदी आणि ही नवीन खरेदी आज गुलालात आहे.
बरोबर बरोबर, सगळा आनंद वाटतोय आम्हाला.
सगळ्यात मोठा हा आनंद आहे. हां. तर आत्ता गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा.
बरं, धन्यवाद.
त्याच्यानंतर आपण भेटूया. मित्र हो, मैदानातली ही दुसरी गाडी आहे. तास नंबर किती आहे?
7.
7 नंबर तासावरती तळेगावकरांची सांडू मिस्त्रीची गाडी आधी कुठल्या नावा पळाती ते त्या सांगा मला आता.
गाडी सांडू मिस्त्री तळेगाव आणि कमालबाई मुलांनी पांगरी या दोन्ही नावावर.
हां. बरं, मी आता बघितलं तुम्ही स्वतः चालक होता. तुमचं नाव काय?
आम्ही चालतो. जावेद ड्रायव्हर 3279 संभाजीनगर.
संभाजीनगर. ह्याचं काय नाव आहे?
VIP Rana.
VIP Rana. आणि ह्याचं काय नाव आहे?
लक्षात 3333.
लक्षात येते 33.
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे. आणि देवा ग्रुप आणि VIP Rana अशी गाडी इथं नाव टाकलं ना तुम्ही?
हा, देवागुरूचीच गाडी आहे. मोठा देवाबाई, देवाबाईची दावणीतलं बैल आहे.
हां, नाही ते माहीत आहे मला सांडू मिस्त्रींची. ते त्या नावावर गाडी ही केलं ना तुम्ही, नाव दिलं त्याचं.
हा, तेच नावावर गाडी पडते आपली.
बरं बरं. आता कुठल्या खांदी मामा कोण झुपणार आहे फायनल?
हा, उजवी खांदी पडणार आहे आणि ते डाव्या खांदी लक्षात.
हां. तुमच्या बाहेर एक गाडी आहे का आता?
हा, बाहेरून एक गाडी आहे.
तुम्ही 7 नंबर आहे.
हा, 7 नंबर.
बरं बरं, दोन गाड्या आहेत ना. बरं बरं. तुम्हाला फायनलमध्ये चांगला नंबरवरती गुलाल घेण्यासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा.
ही तिसरी गाडी आहे. ही किती नंबर तासावरती गाडी आहे?
4 नंबर.
4 नंबर तास. कुठलं नाव आहे?
PSI Ganesh
PSI Ganesh Waghmode.
बरं, महाकरवाडी. ह्या बैलाचं नाव काय? मथुर. आणि ह्याचं नाव काय?
याचं नाव पिंट्या.
पिंटी आहे.
हां.
हां, किती मैदान आहे आज?
याचं दुसरंच मैदान.
दुसरं मैदान आहे.
हां.
पहिल्या मैदानात गुलाल घेतला होता का?
नाही नाही, घरचीच गाडी आपली ट्रायलसाठी नेलताना एका मैदानावरून तसाच माघारी आणला पायऱ्यासाठी, पायराच झाला.
म्हणजे आज लगेच पहिला गुलाल त्याचा म्हणायचा.
पहिलाच गुलाल आज.
बरं बरं.
हां.
फायनलमध्ये चांगला नंबर मिळव हीच आमच्याकडून शुभेच्छा असेल.
Thank you.
बाय, किती नंबर तासाव गाडी?
2 नंबर तासावर.
काय नाव आहे?
साई.
गाडीचं नाव म्हणजे कुठल्या नाव गाडी पळाली?
सचिन आप्पा वावरे, माळशिरस.
सचिन पवार यांची गाडी.
हां.
ह्या वासराचं नाव काय?
साई.
साई आप्पांचा आहे का?
हां.
आणि ह्याच्याबरोबर कोण पळालं?
माणिक बापू वाघमोडे यांचा नाग्या.
पैलवान माणिक बापू वाघमोडे, वस्ताद माणिक बापू वाघमोडे यांचा नाग्या ही गाडी पळाली.
नाग्या.
मग काय घरची घरचाच पायरा झाला म्हणायचं.
घरचाच पायरा म्हणायचं.
हां, होय ना? कसं काय ही गाडी पळवायचा निर्णय घेतला?
काय अकलूजला पण पळालं, मग ते आमचं ठरलं होतं एक अड्डा पळू घरची गाडी आपली म्हणून ठरलं पळू.
बापूंचं आणि आप्पांचं बोलणं झालं की एक मैदान पळायचं तर मग चिखलीला पळू असं ठरल्यानंतर मग
हां.
भाऊला सांगितलं.
हां.
भाऊ गाडी हा लागते, भाऊ म्हणलं काय ना बिंदास.
ह्याचा किती वागवला आला आता?
याचा 9वा गुलाल असा.
खोंडाचा है ना?
राणा बरोबर केलाय, पेडगावला केलाय, वेल्ह्याला, पटरावाडी.
हां. नाही, मी आता मी बघितलं प्रत्येक मैदानात सचिन आप्पाची गाडी फायनलला येतेच, म्हणजे आदत ह्या खोंडाची, बरोबर आहे. तर आज आता फायनलला तुम्ही जेवढा वरचा नंबर करावा ह्यासाठी मी माझ्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आता गाडी ही सचिन आप्पांची तुम्ही आणणार आहे का? काय नाव आहे तुमचं?
रंगा.
गाव?
चंद्रपुरी.
रंगा ड्रायव्हर चंद्रपुरी. गट आणि शेमी तुम्ही सांगला?
हां.
कशी काय गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली ना? कमी वयात चांगलं नाव केले रंगा तो. हां, बरं बरं, तुला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्र, तास क्रमांक 5 वरती शुभम ड्रायव्हरची गाडी आहे. अमित भादळे, सुमित भादळे, उमेश हरपळे आणि आदिक पैलवान यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता शंभू आणि भाऊसाहेब भुजबळ, सिरसटवाडी, तालुका इंदापूर यांचा बैजा. बयाज ही गाडी मारायचा कसा निर्णय घेतला तुम्ही?
मदने साहेबांनी केलं.
विजू मदने भाऊ, विजू भाऊने नियोजन केलेलं आहे. तिने म्हणजे गट शेमी कोणी काढला? शुभमच होता?
हा, शुभम.
गट शेमी शुभमच होता तिन्ही फेऱ्याला. बरं. शुभम, कशी गाडी पळाली गट शेमीला? हां, काय दोन्ही नामांकित बैल आहे ती. आणि एकदम गट शेमीला जोरातच गाडी पळाली अंतराने. तर तुला फायनलसाठी वरचा नंबर करण्यासाठी पहिला, दुसरा, तिसरा ह्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
भाई, किती नंबर तासावरती गाडी?
8 नंबर.
8 नंबर. कुठल्या नावा गाडी पळती?
पिंट्या ग्रुप बुदनोरवाडी.
आजची नोंद?
हा, आजची नोंद.
बरं, ह्याचं नाव काय?
लासा.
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 आणि ह्याच्याबरोबर कोण आहे?
ही बुदनोर बावकीतलंच आहे, घरचा साज पाळणार.
होय का?
हा, हे बुदनोर, ते बुदनोरचा लक्ष.
हां.
आणि डोंबावडीचा लासा.
बर.
हा, घरची गाडी.
घरची गाडी.
घरची गाडी.
काय गाडीचा ड्रायव्हर कोण होता?
गाडीचा ड्रायव्हर
बरं, थांबा, मी पोरांना विचारतो. हां.
दूध पाहिजे होतं ती driver.
होय ना? गट सेमी त्यांनीच काढलाय?
नाही नाही, गट वेगळा ड्रायव्हर काढला, सेमीला वेगळा ड्रायव्हर.
बरं बरं, ठीक, ओके. बाया, काय नाव आहे याचं?
लक्ष्या.
लक्ष्या.
हा.
लक्ष्या आणि तो लासा ही गाडी पळाली.
लासा. हा हा.
बरं, आणि ड्रायव्हर त्यांना सांगताना कोण ड्रायव्हर?
मोनू ड्रायव्हर दुधे बावीकर आहे.
आहे का इथं?
नवीनच ड्रायव्हर आहे.
कुठं आहे ड्रायव्हर?
प्रामाणिक आहे, येतात खाली येतात.
अजून पाठीमाग आहे.
हा, पाठीमागे आहे.
किती नंबर का तासावा आहे तुमची गाडी?
आता 8 नंबर तास आहे final.
आणि सेमीला किती नंबर सेमी?
सेमीला आठव्या सेमीत 6 नंबर तासान पळालो.
आठव्या सेमीत पळाला आहे तुम्ही.
आठव्या सेमीत 6 नंबर तास.
बरं बरं बरं. फायनलमध्ये तुम्ही वरचा गोलाल करावा ह्यासाठी शुभेच्छा असेल. मला सगळी बैलं घ्यायची आहेत, त्यामुळे आपलं 2-2 मिनिटाचं मी घेतोय.
धन्यवाद.
ओके.
आभार.
सनीबाई, किती नंबर तासाव गाडी? 6 नंबर.
6 नंबर तासा.
बर. RK Gaund Gunavare, Mayur Sanas Pandhare. आणि तुमचे नाव सांगा तुमच्याकडचं गाडीचं.
हे आता माझ्याकडे बैल आहे.
आता कुठल्या नाव गाडी पाहणार RK Gaund तिचं तुमची तुम्ही कुठलं नाव?
ड्रायव्हरच्या नावाने गाडी पडली.
कुठल्या?
बुटा ड्रायव्हरच्या.
हा, बुट्टा ड्रायव्हर गुणवरे. हे सनी कचरे फलटणकर आहेत, ह्यांचा चंद्र आहे ना?
नाही नाही, इंद्रा.
इंद्रा. आणि ह्याच्या संभाजीनगर.
संभाजीनगरचा बैल आहे. आपल्याकडे बैल आहे.
बर.
आपल्या.
आणि ह्याच्याबरोबर हा टिल्ल्या पळणार आहे मित्र हो.
सामना झालता आमचा.
पिल्या पिल्या नाही, ते माहीत आहे. तर मित्र हो, हे सेमी क्रमांक 6मध्ये ना, 6मध्ये सामना झाला होता. RK Gaund यांचा मथुर आणि योगेश शेलार, मयूर सनस, पिंटू शेलार ह्यांचा पिल्या आणि हा
शनी भयाकरच्या पलटण्याचा इंद्रा.
हा इंद्रा. आणि तुमचा खोंड कुठला होता?
नाही नाही, हे आमचे इंद्रा.
नाही, नाही, खोंड सांगा बरोबर होता ते. थांबा, आता सांगा तुम्ही बैलाचं नाव सांगा, मालकाचं नाव सांगा.
बाबासाहेब फुलमाळी.
बाबासाहेब फुलमाळी, कचरेल, संभाजीनगर. बर.
आणि हे ते ड्रायव्हर तिकडले ह्या बैलाचे.
काय तुमचं नाव आहे?
गजी धोरकरी.
गजू धुरकरी.
जोडवाडी, संभाजीनगर.
गुरुवारी 100. बर. आणि दुसरा खोंड कुठला होता?
जॉन्ट्या करमाळ्याचा.
जॉन्ट्या करमाळ्याचा. तुम्ही जॉन्ट्याचा मालक आहे?
नाही, दोस्त आहे.
दोस्त आहे.
मालकाचा दोस्त.
बर. आता मित्र हो, जॉन्ट्या आणि मथुर ही झुपली नाही तर ही गाडी झुपली आहे. दोन्हीतली एक एक बैल.
ड्रायव्हरची इच्छा होती म्हणून झोपली.
ड्रायव्हरची इच्छा होती म्हणून झुपली. आणि कसं आहे, आज बुट्टा ड्रायव्हर गुणवरे ह्यांच्या नावावर गाडी पळाली होती. काय सांगाल बुट्टा ड्रायव्हर?
गाडी चांगली पळाली राहिली. दोघांचं सहमत करून सामना झालता. चिठ्ठी निघालेली आमची, पण आम्ही सहमत करून दोन्ही बैल एका एका मालकात आणली.
हां, आता मी थोडं समक्ष होतो. मी ह्या ह्या खोंडाचा पहिला गोलाल आहे म्हणून तुम्ही ते खोंड बी पळण्यासाठी चान्स दिला की जेणेकरून तुमचा एक आणि त्यांचा एक.
त्यांनी मोठं मन केलं आणि ह्या वासराला पळायला जास्त दिला.
हां. <laughs> बरं, ते त्यांचं खोंड त्यांनी ठेवलं.
करमाळ्याने खोंड बांधून ठेवलं, स्वतः टांगे घेऊन खाली आले.
बघा मित्र हो, करमाळ्यावाले बाहेर नाही आले, त्यांनी नक्कीच त्यांचा आपण आभार मानूया. शेलार बाया, तुमचा खोंड आहे ना? हां, काय सांगाल आज टिल्ल्याचा पहिला गोलाल?
आज खरंच आनंद होतोय, आमचा पहिलाच गुलाल आहे.
हां.
आम्हाला एक नंबरची अपेक्षा आहे आज.
बरं. निश्चित तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. मला सगळी बैलं घ्यायची आहेत, तर त्या वरच्या नंबरसाठी तुम्हाला शुभेच्छा असतील. ओके, झुपा. मित्र, तास क्रमांक 3 वरती सोनू ड्रायव्हर, काय गाडी कुठल्या नावा पळाली?
गाडी.
बरं, असू द्या, तुम्ही सांगा. गट सेमीला तुम्हीच होता?
सेमीला नव्हतो, कारण दोन्ही गाड्या आमच्या एकत्र लागल्या.
बरं, गट मारला तुम्ही?
हा, गट मार.
बरं बरं
हरण्या.
हरण्या कुणाचा आहे?
अनिल सावंत मेळत.
हा.
अनिल सावंत मेळत.
तालुका?
माळशिरस.
माळशिरस मधला बैल आहे. काय नाव आहे म्हटला?
हरण्या.
हरण्या. आणि त्याच्यासोबत ह्याचं काय नाव आहे बाया? नंद्या. कोणाचा?
बापू काळे सराफवाडी.
बापू काळे सरापवाडी.
शिवाजी पाटील काटे.
शिवाजी पाटील काटे ह्यांचा नंद्या. तास क्रमांक 3 वरती मित्र हो गाडी आहे. तुम्हाला निश्चित मैदानात गुलाल चांगला करावा ह्यासाठी शुभेच्छा असतील. मी फक्त सगळी बैल घेतोय 2-2 मिनिटाची. फायनलला पात्र झाले तर तुम्हाला शुभेच्छा असतील. विजय, आजच्या फायनलला गाड्या किती आहेत तुमच्या?
तीन आहेत.
तीन आहे त्या. कुठल्या कुठल्या तासावर गाड्या आहेत तेवढीच फक्त सांगा मला.
2ला 1 आहे.
हां.
3ला 1 आणि 6ला 1 आहे.
होय ना?
5ला 1 आणि 6ला 1 आहे.
5ला 1 आणि 6ला 1. बरं, ती गाड्या सगळ्या घेतल्यात. ही सुद्धा गाडी घेतली आता, पण तुम्ही नव्हता म्हणून परत तुम्हाला कॅमेऱ्यात घेतलं. आणि हां, तर ते हॅट्रिक गुलाल आजचा असेल आता आमच्यासाठी.
बैल आहे माझा. हो, आहे.
मग तीन गुलाल तुमचे, तर त्यासाठी शुभेच्छा. आपण फायनल झाल्यावर भेटूया.